महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्यात रोहित पवारांची ईडी चौकशी सुरू आहे. त्यांची चोवीस जानेवारीला रात्री उशिरापर्यंत चौकशी झाली. पुन्हा त्यांना एक फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलावलंय. पण याच प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. हा गेल्या चार वर्षातला दुसरा क्लोजर रिपोर्ट आहे. आता या आर्थिक गुन्हे शाखेच्या क्लोजर रिपोर्टचा ईडीच्या प्रकरणावर नेमका काय परिणाम होऊ शकतो, रोहित पवारांच्या ईडी चौकशीवर काय परिणाम होईल आणि रोहित पवारांची ईडी चौकशीतून या शिखर बँक घोटाळ्यातून सुटका होईल का, हेच या व्हिडिओ समजून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. रोहित पवारांच्या प्रकरणाआधी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक किंवा शिखर बँक घोटाळा नेमका काय आहे हे थोडक्यात समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं काही साखर कारखान्यांना कर्ज दिलं होतं. त्यानंतर त्या आजारी साखर कारखान्यांचा लिलाव करण्यात आला होता. हा लिलाव कमी पैशात करून आपल्या जवळच्या नातेवाईकांना आजारी कारखाने विकल्याचा आरोप त्यावेळी झाला होता आणि सुरेंद्र अरोरा यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केल्यानंतर हा घोटाळा उघडकीस आला होता. गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये हायकोर्टाच्या निर्देशानुसार मुंबई पोलिसांनी माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री, मंत्री आणि बँकेच्या संचालक मंडळाविरोधात पंचवीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप करत गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं होतं. यामध्ये अजित पवारांसोबत संबंधित साखर कारखाने, रोहित पवारांसोबत संबंधित साखर कारखान्यांचा समावेश आहे. या प्रकरणाची चौकशी सुरूच होती, पण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ajit pawar उपमुख्यमंत्री झाले आणि त्यावेळी दोन हजार वीस मध्ये मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणात कुठलेही पुरावे सापडले नाही म्हणत पहिला क्लोजर रिपोर्ट सादर केला होता. यावेळी ईडीनं आर्थिक गुन्हे शाखेच्या क्लोजर रिपोर्टला विरोधही केला होता, पण कोर्टानं ईडीची याचिका फेटाळून लावली होती. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये शिंदेंचं सरकार आलं, त्यावेळी ajit pawar विरोधी पक्षनेते झाले. याच काळात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं प्रकरण पुन्हा सुरू करण्यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. यात ajit pawar, rohit pawar यांच्याशी संबंधित कंपन्यांमध्ये काही आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत त्याचा तपास करण्यासाठी कोर्टाकडे परवानगी मागितली होती. त्यामुळे ajit pawar या प्रकरणात अडकणार अशी चर्चाही त्यावेळी सुरू झाली होती. त्यानंतर ईडीनं देखील दोन हजार तेवीस मध्ये या प्रकरणातील जरंडेश्वर साखर कारखाना, ज्याचा संबंध अजित पवारांशी संबंधित कंपन्यांसोबत आहे, त्यात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत पहिलं आरोपपत्र दाखल केलं होतं. पण या प्रकरणात अजित पवारांचा आरोपी म्हणून उल्लेख नव्हता. त्यानंतर ईडीने एक पुरवणी आरोपपत्र दाखल केलं होतं, ज्यामध्ये प्राजक्त तनपुरेंचं नाव आलं होतं. आता ajit pawar भाजप आणि शिंदेसोबत सत्तेत गेले आणि पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले असताना वीस जानेवारी दोन हजार चोवीसला मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणात पुन्हा एकदा क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. आता याच प्रकरणात रोहित पवारांची चौकशी सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं सादर केलेल्या या क्लोजर रिपोर्टचा रोहित पवारांच्या चौकशीवर काही परिणाम होऊ शकतो का, हे समजून घेण्याआधी रोहित पवारांवर नेमके काय आरोप आहेत यावर एक नजर टाकूयात.
कन्नड साखर कारखाना हा आजारी साखर कारखाना होता आणि त्याचा लिलाव हा शिखर बँकेतर्फे करण्यात आला होता. हाच कारखाना रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीनं फक्त पन्नास कोटी रुपयांना घेतल्याचा आरोप आहे. शिवाय या लिलावात बारामती ॲग्रोसोबत hi tech engineering corporation India limited आणि समृद्धी शुगर प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्याही होत्या. या कंपन्यांच्या व्यवहारांमध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. यातच रोहित पवारांची ईडी चौकशी सुरू आहे. रोहित पवारांना चोवीस जानेवारीला ईडीनं चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यांची रात्री उशिरापर्यंत चौकशी झाली होती. त्यानंतर ईडीनं रोहित पवारांना एक फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलावलंय. पण त्याआधीच वीस जानेवारीला मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं दुसरा क्लोजर रिपोर्ट कोर्टात सादर केलाय. त्याचा ईडीच्या केसवर काय परिणाम होईल, त्याचा रोहित पवारांच्या ईडी चौकशीवर काय परिणाम होणार? तर या प्रकरणात मूळ गुन्हा दाखल केला होता तो आर्थिक गुन्हे शाखेनं. आर्थिक गुन्हे शाखेच्या एफ आय आरवर ईडीनं तपास सुरू केला होता. ईडीच्या तपासाचा पाया बेस हा आर्थिक गुन्हे शाखेचा एफ आय आर आहे. त्यामुळेच आर्थिक गुन्हे शाखेनं जर क्लोजर रिपोर्ट सादर केला आणि हा क्लोजर रिपोर्ट कोर्टानं स्वीकारला तर या प्रकरणात ईडीची केस बंद होऊन रोहित पवारांची सुटका होऊ शकते. कारण सुप्रीम कोर्टानं जून दोन हजार बावीसमध्ये विजय मंडल चौधरी प्रकरणात निकाल देताना म्हटलं होतं, पोलिसांनी दाखल केलेला आरोपी विरोधातला मूळ गुन्हा जर रद्द झाला, त्यातून आरोपीची निर्दोष सुटका झाली असेल तर या प्रकरणावर आधारित जो मनी लॉन्ड्रिंगची केस आहे, जो मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा आहे त्यात देखील घट होईल आणि हा खटला पुढे चालू शकणार नाही, असं सुप्रीम कोर्टानं त्यावेळी म्हटलं होतं. आता या प्रकरणात कोर्टात सतरा फेब्रुवारीला सुनावणी सुरू आहे. हा क्लोजर रिपोर्ट जर कोर्टानं स्वीकारला तर रोहित पवारांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोर्टाच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, रोहित पवारांची या प्रकरणात सुटका होऊ शकते का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.